आम्ही निघतो बिना पैशाचं ना, बिना पैशाचे देते का?
तसं येत नाही का? कळतं का आता?
ओ ओ अ. ते दुकानदाराला पैसे देत नाही.
नाही, लय आगाव झाली ती आता म्हणजे.
वस्तू घेते आणि पैसे तसेच घेते. मला पैसे तर दे त्यांना. अ टिट्या.
हां,
लागते त्याला.
मी खात नाही.
मग कोण खातं?
त्याला पाहिजे ते काळा पेळा. आण ते बघ, दे का आत्याला, आत्याला दे.
माईने का खाल्लं?
आली का ग?
खायली ते.
येतील येतील, जरा एवढं गडबड नको करू. तर एकंदरीत असा विषय झालेला आहे. तर यांना अशा परत परत कॉम्पिटिशन घ्यायला काही नाही, पण याच्यामध्ये माझा घाटा होतो, मला माहिती आहे. माझं खूप नुकसान होतं, मला खूप लॉस होतो या बाबतीमध्ये. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर इकडे बघू शकता तुम्ही, वाट बघणं चालू आहे पप्पाची.
नव्हती नाही बा.
आज पप्पा यायले घ्यायला बाबा. माहेरची ओढ लागलेली अचानकपणे, भयानकपणे. मला काही समजाना नाही अचानक कसं यांचं डन झालं. म्हणजे ही पण म्हणते मला दोन वाजता कळाली की माझे पप्पा येणार आहे आज. काय कोमल, कवा केलता?
मंदिरापाशी आले, मंदिरापाशी.
मंदिरापाशी आली का? आली का मंदिरापाशी?
हे बघा माझे पैसे, मग पालिश.
मग ही का बरं खोटं बोलतीये? का ग?
कोणा कोण फोन घ्यायचा लावा.
चल पिलू ये इकडं.
मग ते देतो.
हे बघा, हे छोटं पिलू आलं. चला हिला हाय करा, पिऊला हाय करा.
पिऊला प्लीज.
अरे बरं, रितूला हाय करा. चला, हे बघा कशी ढकलती बघा.
अरे वा, मा किती दात टोचला पोरीने बघ.
ए बाई,
कोणी दात?
हम्म. हे बघ, हे बघ कसं लाल झालं.
बापरे, आईला दात दात टोचला बाबा. चावला तिने.
हा तोंडात बोट घातलं नाही काय आहे तोंडात तर कुचकन केलं, कुचकन इचवान दांडी मारली इचवान.
तू कशाला? हा, तर ही का ही ही दुसऱ्याला माझं येऊ देत नाही. त्या परीला खाली उतरायला लावलं, बघितलं ना तुम्ही आता? आ रितुबा. हा,
आज आले मी.
आणि तुम्हाला सांगू का, हे आजच्या व्हिडिओमध्ये हे दिसताय लेकरं, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये आहे का,
मी
उद्याच्या व्हिडिओमध्ये का पिऊ तुम्हाला दिसणार नाही, रितू तुम्हाला दिसणार नाही, परी तुम्हाला दिसणार नाही, कारण की सगळेजण जाणार आहेत त्यांच्या मामाच्या घरी जाणार आहे, मामाच्या घरी.
माय मामाचा दिवाळी काढायला.
हा, ए पिवडे, तू माझ्याजवळ आली कशाला बाळा? तू तिकडं तोंड करायचं होतं तर. तू काय करती परी असं? तू काय करती मला सांग तू पहिले.
मला बसायचं.
अरे दीदी आहे ना आपली तिथं. काय करा ग पुरींचा? कोमल, हे बाय दोन्ही दोघी बाय कशा आले बाय. एकीला तरी घे कोणाला.
सोनाल घेते.
हा निघला निघला आवाज निघला बाबा, थोडा आवाज निघला, पूर्ण आवाज जाम झाला होता, आता थोडा थोडा निघलाय.
हो.
आणि आता मी थांब ना परी दोन मिनिटं, थांब ना दोन मिनिटं, तू का अशी येड्यावानी करतीये?
पप्पा मला हे पाहिजे त्याचं भिंगडी.
हा आता हे पाखरू बघा, ह्या पाखराला तुम्ही बघा ना जरासं, हे पाखरू कसं बोलत.
टिट्ट्या म्हणते टिट्ट्या.
टिट्या,
आत्या आत्या आत्या
अरे गेला गेला खाली गेला खाली गेला, पकडायला.
निष्ठुर बाई. सोबा गडबड देत नाही तुला.
हा
अचानक कसं काय म्हणता तुम्ही? तुम्हाला भाऊ
उद्या बरोबर जाणार आहे, पण तुला बी आज काय नाही अचानक निघले म्हणते, अचानक निघले का नाही, निघले का नाही तेवढं सांग मला.
निघू दे रे बाबा, निघू दे नको नाही आत्या.
आज मी थोडी कोमल तर कॅन्सल होतं बाहेर जायचं, तुला विचारती म्हणली ती मला नाही जायचं म्हणून.
नाही नाही जात, पण मा बापाची आशा असते भाऊ. आता बापाचा जीव तुटला असेल, चालला आला बापाला व्हिडिओ व्हिडिओ पाहिला असेल की बा सगळे येले, चल बा मला लेकीला नेऊ दे.
हम्म मस्त एन्जॉय आता तिकडं, रोज डोसा इडली ढोकळा बाबा बाबा
आलेली माझी बहीण आलेली असं पाय बरं.
आहे ना ते, त्याच्यामुळे जरा खूप हॅप्पी आता माहेरी जाती येतात.
करणारी करणारी आली धापाटे.
पळा जा वाटतं रे मला तो आहे ना.
पण तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरचे लेडीज आहे ना, त्यांना एक तिकडं बंधन असतं की माहेरी गेलं ना तिकडे त्यांना व्हिडिओ शूट करावं लागतात.
अय राणी सोने.
तर तू कोमल करणार आहेस का? ओके.
मी देते ना, मी देते ना.
आणि हे बघा हे काय आणलंय, म्हणजे आपल्या घरच्यासाठी आणि कोमलच्या घरच्यांसाठी असं मिळून आणलंय बाबा एका ह्याच्यात, की अर्ध अर्ध करा आणि चालू द्या खेळ.
ते जायपर्यंत अर्ध्याच्या वर जाते घरी.
हा तर हे बघा काय आणलंय, ती खाली जाऊन पाहते चार वेळा पप्पा आले का आले का, येते ना बाई, एवढं काय गडबड करते कोमल.
बाप विचार बापातलं जीव संध्याकाळ
इथे देखो मी
अरे सगळ्यांचा जीव असतो आई, तसं तसं खोलत असते काय ते.
पाणी बोलते.
खोलायचं नाही, खोललं की सगळं चाललं जाते.
काढतो तो
लागते त्याला
हा
मी खात नाही.
मग कोण खात?
त्याला पाहिजे ते काळा पेळा.
आण.
ते बघ, दे का आत्याला, आत्याला दे.
माईने का खाल्लं?
आली का ग?
खाली ते
येतील येतील, जरा एवढं गडबड नको करू.
ये बस बस स्टँडवर असतील, ये
ते पोळी म्हणून.
आजी तुम्ही गेले का नाही दिवाळीच्या नंतर माहेरी तुमच्या?
रिक्षाला थांबायला वेळ लागते.
नाही ना, तुझ्या बापाने निमंत्रित नेऊनच नाही राहिला.
आता नाही हो बाई, तुमचं नवीन लग्न झालं त्यावेळेस म्हणतो मी.
आजी हे घे. आजी याच्यात दोरा दोरा
आ
कशाचं माहेर भाऊ, सखा भाऊ नाही, काय नाही.
मायबाप नव्हते नव्हते का तुम्हाला लगेच सांगायला लागले? ऐ
मग कशाचं माय बापान कशाचं
तिथं दूध का
नव्हते गेले तुम्ही दिवाळीच्या नंतर जात नव्हत्या?
लहानपणी लग्न करून दिलं आणि कशाचं बाबा सावतर माय, कशाचा बाप.
रोहिणी
पाय सावतर माया त्या.
गुतलं. हा,
असं आहे बाबा आजीचं आमच्या.
मग
लहानपणी
आजीला सावत्र आई होती बाबा, आजी कधी माहेरी गेलीच नाही.
लहानपणापासून वैताग.
आणि लहानपणापासूनच लग्न झालेले, लहानपणीच लग्न झालेले.
मग अरे जसं आजीचं लग्न झालं की बिचारी ताईपासून वनवास होता. आता आता कुठेतरी चांगले दिवस आले माझ्या आजी.
हम्म.
लय वनवा का का- काटला त्या बाईनं. त्या बाईसारखा वनवा अजूनही दुनियेत कोणी काटला नसते एवढा वनवा गाठले.
हम्म.
कशी कशी परिस्थिती आली आणि कसे कसे लेकराचा सांभाळ केला त्या बाईनं, त्या बाईलाच माहित.
हो बा, मलाच माहिती आहे.
मग मग खायची सोय लावतो या गावाहून त्या गावात, त्या गावाहून त्या गावात, किती गावं भटकली आजी.
तो काय म्हणे मानावर मा बाप म्हणे, त्याला माहीत झालं बायको करायची म्हणे मा बापाला.
हम्म, हम्म.
आता त्या ढवळ्यात घरी होता गोंधळ पाच बोकड्याचा आणि लई दुनिया होती.
हा ना ना.
तेवढ्या दुनियात मा बाप त्याला म्हणे मानावऱ्याला, मी चाललो म्हणे उद्या मालिकेला सोडून आणि मालिकेचं बरोबर ऐकू आलं त्या चिरून दोन भांगा करी म्हणे तर लांबग्याच्या पोटचा म्हणजे त्याला करायची होती हाताची पोरगी.
हा हा ना हो ना.
चालला गेला उंबरड्याला मला सोडून.
पा
मग बिचाऱ्यानं का दूध पाजलं, खाली खोबरं घातलं, इच्छा सोडून गेला. मग नाक जाऊ द्या म्हणे, शबडाला धरा का म्हणे आता हे नाक आहे म्हणे आपलं.
आहे की हा बरोबर आहे.
लय वाईटात झालं.
मग तेच ना.
असा आजीचा विषय बाबा.
हो
आणि आईला रडू येतोय आजीची कहाणी ऐकून.
मग आता खरी गोष्ट आहे ना रे, तोच टाइम मग माईवरती बी यायले.
हा, जे खरं ते सांगितलं.
आजीला वाईट वाटतं, आईला वाईट वाटतं बाबा आजीचं.
माझ्या दिवस काढे कधी
आजी कसं वाटलं मग?
मग आईने बी तसे दिवस काढले रे.
बारा वाजता ये
ए शांत बसा ना रे.
भाजीपाला ऐकून बारा वाजता आपण म्हणा पण सांगा तिनं आज का नाही मला शंभर रुपये आले, आज काही मला पन्नास रुपये आले, मला सांगा उरले सांगा.
मग उरले मग उरले म्हणून किती लांबून चालत येणं पडत होते माय, किती चालत होते आई बी.
मग म्या काय केलं, चार पाच हजार रुपये आले, एवढीशी टपरी टाकून दिली. बाई आणा पुड्या पाड्या आणि खा राजबाई घरीच लेकरू घेऊन.
हा आणि का
मग
ते बी ते ते ताईच्या आमच्या दोघी बहिणीच्या लग्नाच्या आहे दोन वर्ष अगोदरपासून.
हो मग चालू केलं मग. हा मग म्या दिले पैसे आणि टाका म्हणलं दुकानात टाकले मग मग घरीच राहायचं मग.
जईपासून दादा दारू सोडली तेपासून जरा बरं झालं आहे की नाही. ते बी बिचाराला कुठून बुद्धी दिली काय सांगा.
काय लावायली ग?
मग घरीच राहायचं, जसे राहिले घरी
सांगू
चल बाई तिकडे जा, चाल.
घरचे राहायचे.
काय रे तू
पण माझ्या सुनानं मला अंतर नाही दिलं बाबा, उगाच काय
आजी एक खरी गोष्ट सांगतो तुम्हाला मी, आपण जसं आपलं कोणी चांगलं पाहिजे तसं ते चांगलंच होतं, अशी गोष्ट आहे.
शॅम्पू नाही काही नाही, टाकून दे, ठेवून दे.
दिवस काढले तिने
मग तिने बिचारीने पाहिलं की माई माई सारखीच आहे म्हणून.
शिव नाही पाहिलं लोकात नाही पाहिलं.
मग जसं आहे तसं खाल्लं.
आणि हा बा कोण्या बाईत उभं राहिली नाही. लकरकोटल्या बायावर मला माझी सून आणली म्या तो आमच्या घरी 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 येत नाही.
नाही नाही खरी गोष्ट सांगू का आजी, या बाया काही तेल टाकायचे काम करतात, कोणा चांगलं चाललं त्यांना पावत नाही.
हा हो माई सून कोणत्या दारात गेलीच नाही. लकरकोट्यामध्ये बी नाही नाही.
मग आणि बिचारीला सुनाई तशाच भेटल्या, कोणात घेण्यात नाही देण्यात नाही.
गेम कसा वाटला मग आजी? आजी विचारा, गेम कसा वाटला ना?
चांगल्या भेटल्या सुना
हम्म.
मग.
मस्त नाही.
असा विषय बघा. गुड मॉर्निंग पिवडा.
दीदी झोप.
पिवळा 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 पिवळा
दीदी बा दीदी.
हा, तर ह्या कोमलची अजून तयारी झालेली नाही, तर बारा वाजलेले आहेत.
पिवळा
काय कोमल, कधी तयारी करणार आहेस, कधी जाणार आहेस तू?
तयारी झाली.
हे पिवळा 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 पिवळा.
दादा भाजी आणायला गेले, अजून नाही गेले.
ऐ
मसाला काढून झाला, पोळ्या झाल्या.
तर आता बसनं तर खूपच गर्दी आहे सध्या, पण त्यांना बसचा सगळा सामना करून जाणार आहे पुढं. काय म्हणते कोमल?
बस.
जाणार ना, गर्दी असेल आज रविवार आहे.
हा, रितू कुठे?
तू झोपली.
ही दिसते ताई तुम्हाला, ती लेकराच्या मागे आहे, म्हणजे रुद्राच्या मागच आहे. त्याला जेवण करू घालायला लागतं,
हाका मार बरं त्याला.
त्यावेळेस ते ओके राहतो. आणि कोमलला सरप्राईज गिफ्ट म्हणलं ना तुम्ही?
आणलं का?
हा, मग एक किलो आणलं रात्री, पाहिले का?
दे ना. वा ते पारे काय खरं वा कोमलचं.
हा, कळलं मला. मला माहिती, जिंकून फायदा नाही आणि हरून फायदा नाही.
का तुझ्या आवडीची गोष्ट आणली नाही?
हा,
तुम्ही सांगितली तेव्हा आणली तुम्ही.
नाही नाही, तरी बी आणणार तुम्ही मस्त सांगितलं तरी.
ते सबस्क्राईब म्हणजे मला काही नाही का दुसरं काही.
नाही नाही, म्हणजे ज्या जिंकणाऱ्याला बी ते आणि हरणाऱ्याला तेच का?
मला असं वाटलं
जिंकणार पाच हजार रुपयाची आपण भेट दिली जिंकणाऱ्याला, हार हारणाऱ्याला बी हजार रुपयाचं आणलं ना ते.
जिंकणार दिली पण मला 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 असं वाटलं की तुझ्या बायकोला काही वेगळं काहीतरी आणशील द्यायले, काहीतरी आलं.
वेगळं काय ना बाबा,
हम्म, दिवाळी दिवाळी दिवाळीचं गिफ्ट.
काय आणा वेगळं तुम्ही सांगा मित्रांनो. हा, आणि कालचा व्हिडिओ पाहून मलाच खूप हसू यायला लागलाय आता, माझा आमचा व्हिडिओ पाहून. हा, तर एकंदरीत असा विषय झालेला आहे. तर यांना अशा परत परत कॉम्पिटिशन घ्यायला काही नाही, पण याच्यामध्ये माझा घाटा होतो, मला माहिती आहे. माझं खूप नुकसान होतं, मला खूप लॉस होतो या बाबतीमध्ये, म्हणून मी काय
म्हणजे तुला वाटत आहे की मी तू स्वतः जिंकशील म्हणून तुला वाटत?
कोण वाटलं तसं, पण जाऊ दे आता. स्वतः जिंकल किंवा कोमल जिंकण म्हटलं तर पैसे आपल्या घरातच येतील.
<laughs> अरे राम,
हा, तुम्ही नसते तिथे, मी जिंकले असते.
हा ना, मग घरातच आले असते ना, तुला दिले बी असते तर घरातच होते ना पैसे आपल्या.
नसते दिले का?
आता ताई पाच हजार घेऊन गेली.
हम्म. <laughs>
ओके, मला नाही वाटलं ताई जिंकल म्हणून, कारण ताईला जास्त हसायचं हे, पण ती जिंकली.
हम्म? हे खाऊ घाल बरं तुझ्या आता कपडे
बऱ्याचशा लोकांना वाटलं काल चिटिंग झाली, मी कोमलची पाच घेत होतो किंवा कोमल चार वेळा हसली हसली हसली, पण एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये हे सगळं करून घेणं ती लय मोठी गोष्ट आहे.
हे नाही माझ्यासोबत तुला एवढी जर पोरी खाऊ घालते तुला माझ्यासोबत
कारण तुम्हाला माझी लेकरं किती परेशान करत होते, आजी आई सगळे सगळे बसून कसं चालू होतं, तर ते सगळा विषय चालू होता, म्हणून जरा मी माझ्या हिशोबाने करायचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे परवा चाललं तुला
बाकी तुमचं प्रेम आहेच सोबत.
हो लवकर
का का
दोन तारखेला जाऊ म्हणते घरी.
जाऊ ना दोन तारखेला,
नाही रे बाप्पा, मग फोन आला माणसाचा.
त्या सानूचा बड्डे आहे ना,
जाऊ दे, काय कशी करू आमच्या घरीच बड्डे.
सानूचा बड्डे आला बाबा एक तारखेला. तुला मला बड्डे सेलिब्रेशन करून जाते, म्हणजे मी पण जाते माहेरी आता, म्हणजे आमचं घर पूर्णच खाली होऊन जाणार आहे आज.
हो ना,
आज आमचा टिट्ट्या पण जाणार आहे, आज आमचा बिट्ट्या पण जाणार आहे आणि आमची परी पण जाणार आहे.
सिट्ट्या बी जाणार आहे.
आणि हां, सिट्ट्या उद्या आहे ना,
सिट्ट्या सिट्ट्या नाही नाही, तिघे जण टिट्ट्या बिट्ट्या सिट्ट्या.
हां, टिट्ट्या बिट्ट्या सिट्ट्या तिघं जण जाणार आहेत घरी.
हा
ए बिट्ट्या, चालली तू?
ओ राणी, अरे मग मग काय आता तू मन मत
हम्म. तर एकंदरीत काय होईल माहिती का, आता हे जाणार आहेत माहेरी, त्यांना आज मटनचा पाहुणचार करून जायचं. आज रविवार आहे ना, त्यामुळे दादाला मटण आणायला धाडलं, पण दादा तिकडे टाइमपास करताय, अजून आलीच नाही घरी.
बारा वाजले किती जण झाले बाबा.
जाऊ दे आता काय, जा जा म्हणा.
केला किती उशीर झाला?
हा त्याला पूर्ण त्याला पोहे खाऊ घाल. पाय बरं तू बारा वाजले बिचारे कधी जाते माझी स्वयंपाक कधी होईन, जेवण कधी करतील, खातील कधी?
आई इकडे,
काय?
साडे
तुझ्या दोन्हीही सुना चालल्यात माहेरी, हा तुझी लेकही चालली, मग तुझे कामं कोण करणार ग?
हम्म. हम्म. मी पण जाऊ. मी नाही बाई नाही काय
आपण आता माझ्या आवडीचं करणं, रामभाऊच्या आवडीचं करणं, दादा
मी कशाला करू? त्याची बायको करू मी त्याच्या घरी जाईन, ते आवडीचं देत जाईन.
बाप्पा तू काऊन त्याला वेगळं टाकती बाई?
असं काऊन बाय बाई
ते हे सावतर आहे माझा.
बाई सावतर सावतरच कसं नव्हती बाई तुझा बाप आता.
बाप्पा
तुझा लाडका बाबू येतो लहानपणचा.
एक काल माझ्याजवळ साडेतीनशे रुपये ते माझ्याकडून त्यानं चारशे घेतले.
देऊ दे मग पन्नास रुपये.
मला एक मला पन्नास हजार देते. हे कोणाला सांगू?
ते यांचं तुम्हाला माहिती आहे ना, चालूच असतंय ते.
मला सांग,
कोणाला सांगू हे?
अं,
मग कमेंट येते, हे लेक पैशावाला आहे, याच्याकडे वळती, त्याला जीव लावत नाही.
मला सांग ना.
आता ती कपडे धुत होती, तिला म्हणे साडे अकरा वाजले म्हणे, चल म्हणे लवकर जायचं आपल्याला. घेईन कपडे सोडून नाही धुतले.
<laughs> आई एवढं
तिनं सारा स्वयंपाक केला.
नाही झालं माझे
एवढं ताण नाही घ्यायचं आई,
लय टेन्शन घेते रे बाबा ही सगळ्यात ही एकटीच घेते.
एवढं ताण नाही घ्यायचं आहे. काही गोष्टी लाईटली घ्यायच्या, सोडून द्यायच्या, नाही का मनीषा?
कशाला लाईट म्हणजे सुटल्याच जात नाही ना ते मनातलं.
काय बोला आता याच्या उपर काय बोला तुम्ही सांगा बरं,
सांगितलं बा आपण सगळ्यांना सांगतो आपण. बाबा ऐकत नाही बापा.
काय बोला सांगा आता याच्यावरती.
काल तिनं मला त्या दिवशी आपण साड्या आणायला गेलो, पाचशे रुपये दिले तिने. आता मी सगळं सांगते मला खाली पाचशे रुपये दिले मला, म्हणते पेटीकोट आणा त्याचे. म्हणलं मी आणत नाही की पाचशे घेतले तिने.
आता काय करा सांगा बरं मित्रांनो,
मी बी मी बी डब्यात पैसे ठेवत नाही, काय बी करा, देत नाही कोणाला. हं.
लय अवघड आहे मित्रांनो, काय करा सांगा. यांचं असं थोडं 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 यांचं ताटातुटी चालूच असतं.
पर्समध्ये ठेवते, मा पर्सले कोणी हात लावत नाही.
हे बघा आलं, चाललेत माहेरी बघा,
साडी साडी साडी.
दे भाऊ.
चाललं टिट्या.
हो नाही अजून तयार राहिली होती तिथेची.
हां टिट्याची तयारी राहिलेली आहे, ते चाललेत आता माहेरी. लगेच कोमल पण जाणार माहेरी.
हो
मग दोन दिवस व्हिडिओ जे आहेत ते घरचे ट्राय करेल दोन तीन दिवस, तेव्हा कोमल तिकडे शूट करेल, तुमच्यासाठी व्हिडिओ थोडेफार बनवेल. तुम्हाला माहिती आहे आपण काम म्हणून बघतोय सध्या.
ताईला ठेवते आठ दिवस मी.
नाही हो बाई, त्या जवळचा फोन आला बाई, काय मेला का तू
आणि हो हे बघा, ही जी सिरियल टी व्हीवर दिसते का
भाऊजीला सांगते,
दररोज तिकडे तू
तुम्हाला?
कोमल सांगते भाऊजीला.
घरी आ म्हणे.
टी व्हीवर बघा, काही ओळख येते बघा तुम्हाला.
त्यांना घर खाली खाली झालं म्हणे, तुला काय वाटतं का म्हणे.
कोमल तू बघितलेली ही सिरियल?
हो सज्जन रे.
खूप छान आहे ना, खूप छान आहे. सजन रे फिर झूठ मत बोलो ती.
हा, दुसरा सीझन
हा मला आवड.
सज नाही सजन रे नाही, सजन रे झूठ मत बोल हे नाटक वाटत ते.
हा
ते त्याच्यात दुसरा सीझन
सजन रे फिर झूठ मत बोलो.
दुसरं बाकी का बस आहे.
हा तर हे सिरियल जे आहे ना ती बंद झालेली आहे किती वर्षापासून, पण ती छान आहे, मला आवडत होती.
पहिला भाग लय भारी होता, दुसरा नाही पाहिला का?
हे काय पहिलंच आहे ना तो, हे दुसरं आहे ना.
मस्त आहे. तर एकंदरीत आता ते दादा येतील, मग ते भाजी वगैरे करायची, जेवण करायचं आणि मग यांना बसनं जायचं आहे. तर हे कोमलची वहिनी पण सोबत येणार होती, पण तिकडे पाऊस चालू आहे म्हणून त्या उद्या येणार आहेत.
हो का? मग जाते ना बाबा मग जसं तुझी
तुला
उद्या जाईन.
कॅन्सल.
पप्पा नाही म्हणाले ना,
ते पप्पा थांबत नाही, सगळे सोबतच जा मग, नाही का?
हम्म.
ते तिकडून जाणार आहे.
आता काय बोलायचं आता.
तुम्हाला झाले किती वाजतील मग आता?
हे बघा, ए टिट्या, ए पिऊ पिऊ
संध्याकाळी.
अंधार पडतो.
चला दुकानामध्ये. कशी बघती दुकानात चला म्हटलं की हा
दुकानात पाहिजे पण पैसे पाहिजे ना तुमच्या हातात, मग आम्ही निघतो. बिना पैशाचे नाही, बिना पैशाचे देते का
तसं येत नाही का? कळतं का आता?
ओ ओ अ
ते दुकानदाराला पैसे देत नाही.
नाही, लय आगाव झाली ती आता. म्हणजे
वस्तू घेते आणि पैसे तसेच घेते. मला पैसे तर दे त्यांना.
अ टिट्या टिट्टी
टिट्या नाही ना होत ती. पिऊ ये पिऊ म्हणत जा, तिला पिऊ म्हणली की बघती ती.
पिऊ. तिला तिला माहिती दिले पिऊ म्हणून ते बोलती.
नाही
ओ
शांभवी, ए शांभू,
पिऊ म्हणा.
नाही, नाव नाही माहिती.
तू शांभू आहे शांभू.
नाही माहिती नाही आम्हाला तर शंभर म्हणून, फक्त पिऊ माहिती आमचं का.
पिऊ आहे पिऊ. हा पिऊ आहे.
हा
हो लय आवडते गाडी चालवायला.
काय करा सांगा बरं.
गोळ्या काढला.
हो.